नमस्कार. आता आपण सांगली जिल्ह्यात डोकरेवाडी या गावी आलो. पवार सरांच्या गोट्याला आपण भेट द्यायला आलो. पवार सरांच्या गायींच्याकडे, पवार सरांकडे कुठल्या कुठल्या स्वरूपाच्या गायी आहेत? सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते अमोल सर, आपलं सहर्ष असं स्वागत आहे तनिष्क डेअरी फार्म मध्ये.
ठीक आहे.
Welcome sir.
किती गाय आहेत सर आपल्याकडे आता?
सर आज माझ्याकडं जवळपास 8 गायांचा बेंगलोरचा लॉट आहे सध्याला.
बर बर.
आणि मी 12 गाय आणल्या होत्या, पैकी आज 4 छोट्या कालवडी आहेत, म्हणजे 2 महिने कच्चे आहेत. सगळ्या ब्रीडमध्ये आहेत, डेन्मार्कमध्ये, ABS मध्ये आणि डेन्मार्कच्या इरोज आणि 40-120 मध्ये अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या कालवडी आज आहेत. त्याचबरोबर मोठ्या गायी आपल्याकडे आज 1, 2, 3, 4 आणि 5 आहेत की ज्यांची मिल्किंग कॅपॅसिटी ही जवळपास 30 लिटर पासून 40 लिटर पर्यंतची आहे. आणि आजचा हा लॉट स्पेशल काय आहे, कारण की बऱ्यापैकी हा लॉट बुकिंगचा आहे की लोकांना ज्यांना 30 लिटर प्लसच्या गायी लागतात अशा गायी आणून देण्यासंदर्भात महाराष्ट्रात मागणी वाढत आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बरेचसे हौशी शेतकरी आहेत की त्यांना असं वाटतं की 30 लिटर प्लसच्या गायी आमच्याकडे असाव्यात. खरं दुर्दैव असं आहे की आता सध्याला बेंगलोरमध्ये अनेक पश्चिम महाराष्ट्रातलेच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यातील शेतकरी बेंगलोर ब्रीडची इच्छा आहे, त्यांना बेंगलोर ब्रीड आपल्या गोट्यावर असावं अशा पद्धतीची इच्छा त्यांच्याकडे निर्माण झाल्यामुळे अनेक लोक हे बेंगलोरला जात आहेत. बेंगलोरचा अवेअरनेस वाढतंय, त्यामुळे आम्हाला सुद्धा अशा पद्धतीच्या चांगल्या ब्रीडच्या गायी अमोल सर घेत असताना तारेवरची कसरत करावी लागत आहे सर.
सर गोट्याचं आज विशेष आकर्षण, पहिल्याच झटक्याला नजरेला भुरळ पाडणारी गाय पहिल्या नंबरची.
हो सर.
गाय सर्वात मोठ्या मापाची गाय आहे. गायी बऱ्याच मोठ्या आहेत तुमच्या गोट्यात, पण ही गाय जरा एक्स्ट्रा वाटते, म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डिनरी असलेली वाटते.
हो सर. हो. हो सर.
हिच्याविषयी जर जरा थोडं सांगता का?
ह्या गायीचं वैशिष्ट्य असं आहे की सर हिचं मिल्किंग रेकॉर्ड जे राहिलेलं आहे पाठीमागच्या वेताला ते 35 लिटर राहिलेलं आहे.
हा. बर बर.
आणि मदर मिल्किंग रेकॉर्ड 52 लिटरची ही गाय आहे.
बर.
तर ह्या वेळेला सर्वसाधारण शेतकऱ्याकडे होती, फार्मवर एवढी त्यांना देखरेख करता येत नव्हती ह्या गायची, त्यामुळं ह्या गायीचं दूध त्यांनी सर्वसाधारण 35 लिटरच्या आसपास काढलेलं आहे.
हा. बर.
पण जर चांगला शेतकरी आणि मुरघास देऊन जर कमी ज्यांच्याकडे गायी आहेत, मापक गायी आहेत, त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीची ही जी प्रोडक्टिव्हिटी निघणार आहे 100% ह्या वेळेला 35 प्लस 40 लिटरच्या आसपास ह्या गायीनं दूध द्यायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
हा. बर.
आणि
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हिच्याविषयी बाबा म्हणजे किमतीविषयी एक थोडक्यात माणसांना अंदाज यावा ह्या अनुषंगाने आपण किमतीचं म्हणजे कसं माणसाला घर बसल्या कळावं की बाबा कोणाकडे काय कुठल्या स्वरूपात किमतीच्या गाय आहेत.
तशा सर बघायला गेलं तर पंजाबमध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या गायी त्या 2 लाखाच्या पुढनच घ्याव्या लागतात, परंतु आपणाला व्यवस्थित रेटला मिळालेली असल्यामुळे ही गाय मी 1,75,000 रुपयांना फक्त देणार आहे.
हा. बर बर. हा. बर.
आणि ह्या गायीच्या शिरा तुम्ही बघू शकता, अगदी मनगटासारख्या, खालून जरा दाखवा प्रेक्षकांना, मनगटासारख्या शिरा दोन्ही बाजून आहेत, सब शिरा आहेत.
हा. हा. हा.
आणि गाय ही 100% मिल्किंग चांगलं करू शकते अशा पद्धतीची गाय ह्यावेळेला आपण उपलब्ध केलेली आहे सर.
बर. सर 1.75 सांगितले, त्यात कमी जास्त होईल?
हो सर. मान सन्मान नक्कीच ठेवू सर, ज्यावेळेस शेतकरी येतील त्यावेळेस आपण नक्कीच मान सन्मान ठेवू.
बर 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 बर. ठीक आहे. आणि त्यानंतर ना आता पुढच्या बघू. ह्या पहिला रुपाड आहे ती.
ह्या पहिल्या रुपाड्या सर जवळपास 2.5 महिन्याच्या कच्च्या काही शेतकऱ्यांना लागणार होत्या की ज्यांना आपल्या भागात ब्रीड डेव्हलप करायचं आहे आणि आपल्या भागात त्यांना सेट करून मग त्यांचं दूध पहिल्या वेताला 30+ काढायचं आहे, अशा पद्धतीच्या काही कालवडींची मागणी होती. त्यामुळे हे ABSचं आरमाडाचं हे वासरू आणलेलं आहे. आणि ह्याच्या मदर मिल्किंग सुद्धा जवळपास 38-40 लिटर आहे. आणि ह्या कालवडीची पहिल्या वेताला बरोबर 2.5 महिन्यानं चॅलेंज देऊन आम्ही 30 लिटर प्लस अशा पद्धतीचं ह्याचं मिल्किंग करणार आहे. फेस क्वालिटी अत्यंत चांगली आहे. दाताला 2 दात वासरू आहे फक्त.
बर बर
सर, प्युअर व्हाईट क्वालिटी आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने आहे सर.
सर, ही कुठल्या सिमेंटचं वासरू आहे?
हे सर ABS ब्रीडचं वासरू आहे, बेंगलोरचं आहे, प्युअर बेंगलोर ब्रीड आहे.
बर बर
कुणाला जर गिरायकांना जर घ्यायचं असेल तर त्यांना आपण बेंगलोरचे व्हिडिओ दाखवून सुद्धा ह्या कालवडी देणार आहोत. तर यांचे मदर मिल्किंग रेकॉर्ड अत्यंत चांगले आहेत आणि ह्या दोन्ही कालवडी जवळपास 2-2 महिने कच्च्या आहेत.
बर बर कच्च्या आहेत, कच्च्या असण्याबद्दल वाद नाही. गाई म्हणजे ही कालवड आहे.
हो सर.
हिच्या म्हणजे बघताना हिच्याकडे जरा विशेष म्हणजे आकर्षण वाटते.
हो. ब्रीडला सर कुठलंही 99.99% नाही तर 100% असं ब्रीड आहे. स्वतः पारखून बघून मी फार्मवरून आणलेल्या कालवडी आहेत. अत्यंत चांगले आहेत, आपल्याकडे सेट होतील थोड्याच दिवसात आणि अत्यंत चांगलं दूध देतील, ह्यात कुठलंच शंका नाही.
बर, साधारण अपेक्षित किंमत काय होईल? म्हणजे एक ग्राहकांना बाबा अपेक्षित किमती लक्षात आली
हा कालवडी सर आता 2 महिन्यानंतरच आम्ही देणार आहोत.
सेल करणार.
हा, सेल करणार आहोत. फक्त एक कालवड जी आहे ती बुकिंगची आहे, ती तेवढी मी देणार आहे.
बर बर
ती 1,40,000 रुपयाला दिली.
बर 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 ठीक आहे. सर, ही तिसरी पण कालवडच आहे का?
ही तिसरी पण 4 कालवडी आहेत सर. हे डेन्मार्कचं इरोसचं कालवड आहे, प्युअर ब्रीड आहे आणि फेस क्वालिटी वगैरे अत्यंत सुंदर आहे, बघू शकता आपण. आपलं आता खरं तर तुम्हाला कुठलीही जर कालवड आवडली तर आपण बाहेर सोडून दाखवूया. हे तर काय त्यांचं दात वगैरे मला दाखवता येणार नाही, परंतु अत्यंत चांगल्या पद्धतीचं फुल हाईटला फुल कोट्याला हेही 2 महिने कच्चं वासरू आहे.
नाही नाही
त्या कालवडीचं 35 लिटर दूध पहिल्या वेताला निघालं पाहिजे.
बर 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 सर, हिला किती टाइम आहे?
बोलत असताना तुम्हाला कदाचित अतिशयोक्ती वाटेल आणि व्हिडिओवर काही कमेंट्स पण येऊ शकतात, परंतु नक्की मला माहिती आहे की पहिल्या वेताला सुद्धा आता पंजाबमध्ये किंवा बेंगलोरमधल्या कालवडी 40-40 लिटर दूध देत आहेत.
हा हा हा
त्यांचं संगोपन जर ओके असेल, म्हणजे ट्रान्झी फीड आहे, तर तुम्ही जर आमच्या पशुखाद्याचा जर व्हिडिओ केला तर तुम्हाला दिसेल की कुठल्या पद्धतीचं ट्रान्झिशन फीड जवळपास 2200-2200 रुपयाची एक 50 किलोची बॅग आणून आम्ही यांना खायला घालवतो, सकाळी 2 किलो, संध्याकाळी 2 किलो. आणि त्याच्या व्यतिरिक्त खपरी पेंड, व्हिटॅमिन एच किंवा बाकी बायपास फॅट वगैरे यांची तब्येत चांगली व्हावी म्हणून सगळं चालू आहे. ब्रुटॉनचं लिव्हर टॉनिक पण ह्यांना चालू आहे. आणि सर मल्टीस्टार एच एक टाइम आणि व्हिटॅमिन एच ह्याचं व्हायटम एच हे सकाळी आणि संध्याकाळी मल्टीस्टार एच अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन यांना आम्ही देत आहोत.
बर बर हिला साधारण किती टाइम आहे म्हटलं सर?
सर हिला पण 2च महिने टाइम.
2च महिने. बर बर. ही काय द्यायची अपेक्षित किंमत किंवा काय बाबा असं?
सर वासरू हे आत्ताच 1.5 लाख रुपयाला मागत आहेत, परंतु वासरू व्यायला झाल्यानंतरच मी देणार.
बर बर. हा हा हा. वेळेला म्हणजे झाल्यानंतर ना म्हणजे कुठेही बाजारात नेली तर आरामशीर 2 लाख रुपये देऊन जाणार.
नक्की येतील सर, याची 100% येतील, कारण ब्रीड आहे, फेस क्वालिटी आहे, कानातले केस आणि तिचे जर फेस जर बघितलं सर तर अत्यंत पाहण्यासारखा अशा पद्धतीचा आहे, अत्यंत चांगला आहे.
हो हो. हा हा. बर. त्यानंतर ना ही गोट्यातली चौथी पहिला रोज.
सगळ्यात चांगली कालवड हे WWS breed आहे सर.
हा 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 हा.
आणि WWS च्या ब्रीडमध्ये सर अत्यंत फेस क्वालिटी आपण बघू शकताय.
हो.
मदर मिल्किंग रेकॉर्ड जवळपास 46 लिटर राहिलेलं आहे कालवडीचं आणि कालवड 2.5 महिने कच्चा आहे सर.
बर बर. बर बर बर.
2.5 महिने कच्चा आहे.
हा
कातणीला अगदी बघू शकताय तुम्ही, अत्यंत पातळ अशी कातण आहे आणि कालवड पहिल्या हाताला हे 28-30 लिटर आरामशीर दूध करायला पाहिजे.
हा.
WWS कालवड पहिल्यांदाच 2 महिने कच्चं मी ह्या टायमाला आणलेलं आहे.
बर.
फेस क्वालिटी वगैरे आपण बघू शकतो.
2 महिने कच्चा आहे तरी पण बऱ्यापैकी काशीचा हा विकास झालेला आहे.
हो आता सिस्टम लावायला चालू केलंय आणि तब्येतीला अत्यंत छान आहे, खायला अत्यंत छान आहे, तिला काहीही घातलं तरी ती खाते.
हो हो. सर हा एक विचारायचं होतं सर, पहिला रोज कालवडी तुमच्याकडे का बरं जास्त प्रमाणात असते?
इकडून कव्हर करा जरा. हो सर. पहिलारू कालवडी ह्याच्यासाठी आणतोय सर की पहिलारू जर कालवड जर चांगल्या पद्धतीची आणली आणि पहिलारू कालवड जर सर्वसाधारण 28-30 लिटर दुधाची जर ग्राहकाला मिळत असेल तर ते तिथून पुढं वंशावळ पण चांगली होणार आहे त्यांची.
हा.
आणि पहिलारू कालवडींना कुठल्याच पद्धतीचं टेन्शन नसतं, म्हणजे गिरायकाला सुद्धा घेत असताना थोडासा दर जास्त द्यावा लागतो, कारण ते 3 वर्ष कोणीतरी सांभाळायला असतं.
बरोबर.
आणि 3 वर्षामध्ये तिचं पशुखाद्य असेल, चारा असेल किंवा तिची ट्रीटमेंट असेल किंवा तिच्यावर घालवलेला वेळ असेल, ह्याचा विचार करता आपल्याला त्याच्यात दर लावायला सुद्धा काही प्रॉब्लेम नसतो. पण सेकंड टाइमवर गाईमध्ये बऱ्याचदा काही प्रॉब्लेम्स आपल्याला बघायला मिळतात. काही काही वेळेला तर तुम्हाला सेकंड टाइमर, थर्ड टाइमर गाई दुसरीकडनं घेत असताना तुम्हाला अनेकशे प्रॉब्लेम येतात, पण फर्स्ट टाइमर मध्ये कुठलेच प्रॉब्लेम येत नाही.
बर. सर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की बेंगलोरच्या गायींचा दर जास्त का बरं आहे?
हा सर. बेंगलोरच्या गायींचा दर जास्त असण्यापाठीमागचं कारण असं आहे की आपण महाराष्ट्रामध्ये बेंगलोरमध्ये म्हणजे कर्नाटकमधून गायी आयात करतो आणि बेंगलोरला आता सर सर्वांनाच माहिती आहे की बेंगलोरमध्ये दुधाचे दर हे 42 रुपये आहे.
हा. बर बर.
गोव्यामध्ये दुधाचे दर हे 46 रुपये आहे, कारण गोवा राज्य शासनाच्या पशु विभागाचे मंत्री तिथले मुख्यमंत्रीच आहेत, म्हणजे प्रमोद सावंत साहेबांच्याकडेच पशु विभाग आहे.
बर.
आणि गेल्या वेळेला त्यांचं ज्यावेळेस सरकार होतं त्यांनी त्यावेळेस सुद्धा दूध आपल्या परिसरातील शेतकऱ्यांचं वाढवण्यासंदर्भात 100 कोटी रुपयाचं अनुदान त्यांच्या खात्याच्या मार्फत तिथल्या लोकांना, शेतकऱ्यांना दिलेलं होतं.
हा.
अत्यंत प्रशंसनीय अशा पद्धतीचा हा निर्णय त्यांच्या मंत्रिमंडळाने घेतलेला होता. त्यामुळे अनेक बेरोजगारांना संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून जवळपास 80% रक्कम, मी काय म्हणतो नीट लक्ष देऊन ऐका, 80% रक्कम ही तिथल्या युवा लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून गाई 1 लाखाची असेल तर जवळपास 80,000 रुपये राज्य शासनानं देऊ केले होते.
हा.
त्या भागातलं दूध वाढावं म्हणून त्यांना 12 रुपयाची सबसिडी देऊ केलेली होती. एकूण 46 रुपये दुधाचा दर आता त्या ठिकाणी आहे. त्यामुळे गोव्याला दुधाचा दर 46 रुपये आहे, तामिळनाडूला दुधाचा दर 40 रुपयाच्या आसपास आहे, बेंगलोरला दुधाचा दर हा 42-43 रुपये आहे, त्याचबरोबर गुजरातला आणि पंजाबला 42 रुपयाच्या आसपासचे दर आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी आपण गाय घेतो किंवा ज्या ठिकाणाहून गाय आपण आयात करतो त्या ठिकाणच्या दुधाच्या दरावर त्या गायांचे रेट डिपेंडिंग असतात. म्हणून आपण ज्यावेळेस बेंगलोरमधून गाय आणतो त्यावेळेस तिथल्या दुधाचा दर 42 रुपये असल्यामुळे साहेब त्या ठिकाणच्या गायी आपल्याला महाग मिळतात.
हा. आणि आपल्या इथं दुधाचा दर 28, 27, 26 आहे आणि त्यामुळं आपल्याकडं गायींचा दर हे तर लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा बँगलोरच्याच गायींना दर जास्त का?
गाई, हा बोला बोला सर.
हे जे संपूर्ण सरांनी म्हणजे काय म्हणते त्याला निराकरण केलेलं आहे.
बरोबर.
आता ही पुढची गाय आहे.
ही सर बेंगलोरची गाय आहे सर आणि गाय आता प्रवासानं आलेली आहे, सेट होईल.
ही पण गाय मोठ्या मापाची आहे सर. हा हा
30 लिटर प्लस ही जी मिल्किंग कॅपॅसिटी आहे.
हा
अजून त्यांना म्हणजे बैठक होणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघितलं असेल की पलीकडची गाय आता बसलेली आहे, उभा केलेली असून सुद्धा.
हा हा हा. आपण दुपारच्या वेळेत शूट चालू आहे.
हो सर. तर ही
दुपारच्या वेळेत अंतर सरांचं आणि आपलं जरा जास्त असल्यामुळं यायला थोडा वेळ लागतोय.
डेन्मार्क प्रजातीची ही गाय आहे, 40-116 ब्रीड आहे.
बर.
तिच्या काशीवरचा सब शिरा मिल्क वेन्स तुम्ही बघू शकता कुठं.
हो. जबरदस्त मिल्क.
आणि त्या गायीला जवळपास अजून 15 ते 20 दिवस टायमिंग आहे.
बर
30 लिटरच्या बोलीमध्ये ती गाय आम्ही देणार आहोत सर.
बर.
त्या गायीचा दर 1,60,000 रुपये आहे.
हा. बर सर, बेंगलोरच्या गाई आणि लोकल गाई तफावत तुम्हाला काय वाटते?
बेंगलोरच्या गायीमध्ये आणि लोकलच्या गायीमध्ये तफावत एवढीच आहे की sir, National Dairy Research Institute NDRI, ज्यावेळेस भारत देश स्वतंत्र झाला नव्हता त्यावेळेला NDRI ची स्थापना ही बेंगलुरू ह्या शहरामध्ये झाली.
हा हा. बर
बेंगलुरू हे शहर कर्नाटकची राजधानी आहे. बेंगलुरू ह्या शहरामध्ये नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट हे पहिल्यांदा आलं. आणि मला सांगत असताना अभिमान वाटतो की पहिली विमानानं गाय कुठली जर आली असेल आपल्या भारतामध्ये किंवा पहिल्या विमानानं जर कुठला बुल आणला असेल तर तो कर्नाटकमध्ये आणण्यात आला. देश स्वतंत्र झाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूजींच्या मागे लागून हरियाणा आणि पंजाब राज्यातील काही शेतकऱ्यांनी विनंती करून खासदारांच्या माध्यमातून हे NDRI हे तिकडं हरियाणाला कर्नाल या शहरामध्ये नेलं.
बर.
आणि कर्नाल या शहरामध्ये नेलं जरूर, परंतु ब्रीड जे असतं ते बेंगलोरच्या लोकांना माहिती झालं होतं.
हा. हा.
चांगल्या गाईचं दूध कशा पद्धतीने जास्त काढता येतं किंवा बेंगलोरमध्ये जी इंग्रजांची सेना होती, भारतात जी इंग्रजांची सेना होती त्यांना अधिक दूध एका गायीच्या माध्यमातून कसं मिळावं याच्या संदर्भात इंग्रजांनी तिथं पहिल्यांदा सुरुवात केली होती. त्यामुळे त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या दूध देणाऱ्या गायी निर्माण करतायत ह्याची माहिती लागली होती. पण मला हे पण गोष्टी तर नमूद करायची की कर्नाटकच्या लोकांची लँग्वेज प्रॉब्लेम असल्यामुळे, कर्नाटकच्या लोकांना बोलायला हिंदी कमी येत असल्यामुळे, इंग्लिश कमी येत असल्यामुळे, त्या लोकांना कन्नड भाषेवरच जास्त प्रभुत्व असल्यामुळे, विशेषतः शेतकऱ्यांना तर कन्नडच बोलता येतं, त्यामुळे त्या लोकांचं मार्केटिंग पंजाब आणि हरियाणासारखं होऊ शकलं नाही. पण मला निश्चित सांगायचं आहे की पंजाब आणि हरियाणाच्या जर तुलनेत जर आपण बेंगलोरची गाय बघितली तर कुठंच ती गाय कमी नाही सर.
कमी, बरोबर.
आणि तुम्ही जे म्हणताय की दूध लोकलच्या गायीमध्ये आणि बेंगलोरच्या गायीमध्ये काय फरक आहे, त्याचं एक थोडंसं उदाहरण सांगतो. बेंगलोरच्या गायीला NDRIच्या माध्यमातून ब्रीड काय हे कळालं आणि त्यांनी सिमेंट्स चांगल्या घ्यायला सुरुवात केली आणि तिथलं जनरेशन स्टँडर्ड आहे. आता जनरेशन स्टँडर्ड आहे म्हणजे काय होतं, आपल्यातली एखादी गाय आपल्याला 25 लिटरची घेतली आणि तिकडची पण एखादी 25 लिटरची गाय घेतली तर होतो फरक एवढाच आहे की 25 लिटरची आपल्यातली गाय ही फक्त 2 महिने दूध 25 लिटर देते, म्हणजे दूध टिकून देत नाही.
बरोबर. हा.
थोडासा फरक समजून घ्या.
हा.
आणि बेंगलोरची किंवा पंजाब हरियाणाची जी ब्रीडवर काम करून चांगल्या सिमेंट्सपासून तयार केलेली गाय आहे ती गाय काय करते की सर दूध हे 7 ते 8 महिने एका लॅक्टेशन मध्ये टिकून द्यायचा प्रयत्न करते.
हा. हा. हा.
आपल्या घरच्या गायीला आपण काय करतो, 2 महिने दूध का देते ती गाय, तर 2 महिने तिला आटवलेली असते, तिला तिथं आपण रेस्ट दिलेला असतो, त्यामुळे 2 महिने ती चांगली चालते.
बरोबर.
पण 2 महिने 60 दिवस जो हा कालावधी आहे त्याच्यामध्ये सुद्धा चालत असताना पहिले 15 दिवस तर तिला सेट व्हायला जातात आणि पुढचे 45 दिवस ती दूध देते, माझावर येते.
हो हो.
माझावर आल्यानंतर आपण तिला सिमेंट देतो डॉक्टरच्या माध्यमातून, AI करतो आणि AI केल्यानंतर ज्यावेळेस डॉक्टर हात टाकतो त्याच्यानंतर ती 25 लिटर दूध देणारी गाय एकदम कुठेतरी 14 लिटर होईल. सकाळी 7 संध्याकाळी 7, 14 लिटरवरून हळूहळू 12, 12 वरून 10 करत करत ती गाय ड्राय व्हायला सुरुवात होते. परंतु मित्र हो आणि सगळ्याच लोकांना तनिष डेअरी फार्मच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, ब्रीडवरची गाय घेतली तर काही काही गायी ह्या 15-15 20-20 लिटरवर ड्राय कराव्या लागतात, पाणी कमी करून ड्राय करावे लागतात, बळबळच आटवावे लागतात. अशा पद्धतीचं ब्रीडचं वैशिष्ट्य असतं. दिसताना गाय आपल्याला एकसारख्याच दिसतात, परंतु त्या बेंगलोरच्या गायीचा ज्यांना अनुभव आहे ते नक्कीच जरी दुधाचे रेट आपल्याकडचे ढासळले असले तर ते बेंगलोरचीच गाय प्रेफर करत आहे.
बर. शेतकऱ्यांनी आता दर कमी आहेत. शासन म्हणते 5 रुपये अनुदान देणार. शेतकऱ्यांनी आता गायी खरेदी करणे योग्य का गायींचं दुधाचं दर वाढल्यानंतर गायी खरेदी करणे?
गाईच्या दुधाचे दर तर वाढतील नाही वाढतील तो भाग वेगळा, परंतु शेतकऱ्यांनी आधी आपलं ब्रीड आपल्या जनरेशनला, आपल्या गोट्यातल्या जनरेशनला स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे.
हा.
दुधाचे दर हे पंक्च्युएट होत असतात, कधी कमी होतात कधी जास्त होतात, परंतु माझ्या माहितीप्रमाणे जर शेतकऱ्याला जर दुधापासून आर्थिक सुबत्ता जर प्राप्त करायची असेल तर त्यांनी ब्रीडवर काम केलं पाहिजे. दुसरी गोष्ट सर, दर जो आहे तो आता 5 रुपये वाढवलेला आहे, तो सहकारी दूध संस्थांना दिलेला आहे, खाजगी दूध संस्थांना तो दिलेला नाही आणि याचा कुठलाही फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. मला इथं नमूद करायचं की गोकुळच्या गाईच्या दुधाचा दर 33 रुपये आहे आणि त्या गाईला रिबेट म्हणून दिवाळीमध्ये शेतकऱ्याला 1.5 ते 2 रुपये पुन्हा एक्स्ट्रा दिले जातात.
हा. हा.
एवढी फिक्स मला अमाऊंट माहिती नाही, पण नक्की 1 ते 1.5 रुपये तर निश्चित दिवाळीमध्ये जेवढं लिटर दूध त्या गाईचं त्यांच्या दूध डेअरीमध्ये आलेलं आहे तेवढ्या लिटरला गुणिले 1.5 रुपया करून तेवढे पैसे दिवाळीमध्ये एक बोनस म्हणून त्या शेतकऱ्याला दिला जातो. मग सर्वसाधारण 33 रुपये अधिक 1.5 रुपये जरी बघितलं तर 34.5 रुपये दर हा गोकुळ दूध संघ आता पण देतात, लक्षात घ्या. आणि खाजगी दूध संस्थांना कुठलंही अनुदान मिळालेलं नाही. सहकारी दूध संस्थांना 5 रुपयाचं अनुदान जे शेतकऱ्यांनी दिलेलं आहे हे फक्त शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसल्यासारखं केलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचा ह्यात शेतकऱ्याचा फायदा नाही. शेतकऱ्याला जर 28 रुपये दर मिळत होता तर तो तेवढा जास्त झालं तर 29 रुपये मिळेल आणि त्याचा 5 रुपये डायरेक्ट बेनिफिट हा सहकारी संस्थांना होणार आहे.
सर, पुढच्या गायी आपण कव्हर करूया. ही गाय?
ही गाय सर 35 लिटर मिल्किंग कॅपॅसिटीची आहे.
बर.
जर्मन ब्रीड मध्ये आहे, बेंगलोरची गाय आहे, काळी सड आहे सर, पूर्ण पोकळ आहे अजून.
हा. हा. बर.
आणि 100% ही गाय गेल्या त्याला 30 लिटर दूध दिलेलं आहे.
हा.
सेकंड टायमर आहे, फुल हाईटला आहे, कोटा फुल आहे, तुम्ही बघू शकता.
हा.
आता प्रवासानं आलेले आहे कंटाळून 22 तासाच्या, तरी सुद्धा पूर्ण फ्रेश झालेले आहे जनावर.
हा.
उद्यापर्यंत सगळी पूर्णपणे फ्रेश होतील.
बर बर. सर, ही काळी जर्मन क्रॉस आहे म्हणताय, काळी सड विशेष म्हणजे का फायद्याची असते?
काळी सड फायद्याचं असण्याचं कारण हे आहे सर की शेतकऱ्यामध्ये असा समज आहे किंवा किंबहुना तो खराही समज असू शकतो, जर सड काळा असेल तर मस्टायडिसचं प्रमाण खूप कमी असतं.
हा. बर. हा. बर.
सड जर काळा असेल तर त्या गायीच्या त्या इन्फेक्शन रोखण्याची क्षमता त्या सडामध्ये जास्त आहे, अशा पद्धतीचा एक समज आहे.
हम्म.
आणि बरेच शेतकरी असे म्हणतायत, मला याचा अनुभव नाही, परंतु निश्चित तशा पद्धतीने काळी सड जर असतील तर गायीला मस्टायडिस हा कमी होतो.
हम्म.
आणि गायीला थोडीशी शिंगाची जर कुणी असेल तर ती गाय आजारी कमी पडते.
हा. बर.
म्हणजे उन्हाळ्यातून हिवाळ्यात, हिवाळ्यातून पावसाळ्यात ज्यावेळेस ऋतू बदल होतात त्यावेळेस जर गायीला जर कुदरती जे देवानं शिंग दिलेलं आहे ते शिंग आपण काढून टाकतो, जाळून टाकतो, पण ते जर शिंग असेल तर गाई आजारी कमी पडते, असा माझा अनुभव आहे.
हा. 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 हम्म.
ती थोडीशी तर कुणी असलेली गाय जर असेल आणि काळी सड असलेली गाय असेल तर शेतकऱ्यांना आवर्जून घ्यावा असं मला वाटतं.
बर. ठीक आहे सर. पुढची गाय, सगळ्यात महत्वाचं, ह्याच गायीविषयी साधारण हिची किंमत काय होईल?
सर ह्या गायची किंमत 1,60,000.
बर. किमती सर तुम्हाला विचारायचं कारण सांगतो, शेतकऱ्यांना काय पुढे वस्तू दिसली की किंमत पहिली विचारायची सवय असते.
येस येस. ह्या गायी सर बऱ्यापैकी काही बुकिंगच्या आहेत, बऱ्यापैकी ह्या फार्मवर मी बऱ्याच बुकिंगच्याच गाय आणतो.
हा.
तुम्ही बघू शकता हे जी कास किती मोकळी आहे अजून, आणि कॉम्पॅक्ट आर्डर आहे, वरच्यावर लवणीच्या वर आहे, लेग स्कोर चांगला आहे.
हो हो. हा. हा.
आणि ही गाय 100% अशा गायीने दूध द्यायचं नाही, एवढ्या पेटीच्या गायीने दूध द्यायचं नाही तर कुठल्या गायीने दूध द्यायचं सर. या गायीचा दर 1.60 आहे, पण दुधाची कॅपॅसिटी पण तिची तेवढीच जास्त आहे आणि ब्रीड हे बेंगलोरचं आहे
हा. हा. बर बर. सर, ही पुढची गाय.
सर. एक मिनिट,
हा.
सगळ्यात चांगलं फर्स्ट टाइमर वासरू आहे सर.
बर बर.
आणि ह्या वासराला अजून 3 आठवडे टायमिंग आहे.
बर बर.
पूर्ण चमक आहे, तुम्ही बघू शकताय, पूर्ण फ्रेश झालेलं आहे.
विशेष चमक आहे.
हो सर, फक्त 2 दात आहे, काळी सड आहे तिची पण, फार्मवरची बछडी आहे, आत्ताच प्रवासानं आलेली आहे.
हा. हा.
फेस क्वालिटी भैया, भैया जरा एक मिनिट.
फेस दाखवलेला आहे. हिच्याविषयी जरा थोडक्यात माहिती सांगा या गायीविषयी.
सर, ही फर्स्ट टाइमर आहे.
हा.
जवळपास हिचं मिल्किंग कॅपॅसिटी 25 लिटरच्या आसपास ह्या वेळेला मिळेल आणि 22 लिटर पासून 25 लिटर मिळायला पाहिजे.
हा. बर बर. हा.
तिची किंमत 1,30,000 रुपये आहे.
बर बर.
दूध चांगल्या क्वालिटीचं निघेल.
हा.
गाय पुढच्या वेताला उठून दिसणार आहे. आता सुद्धा हाईटला गाय कुठंच कमी नाही. मिळत असताना वासरू व्यवस्थित रेटला मिळाल तर आम्ही व्यवस्थित रेटला पण देत असतो.
नाही, कमी नाही. बर बर. त्यानंतर गोट्यातली ही आपली शेवटची गाय.
शेवटची गाय सर, 30 लिटर, मोठ्या मापाची गाय.
हा, ही पण मोठ्या मापाची गाय आहे. सर, गाय तुम्ही चॉईस करताना नवाट गाई का बरं चॉईस करताय?
हो सर. तुम्हाला मगाशीच सांगितलं की सर, नवाट गाई ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस तिची इम्युनिटी पॉवर पण स्ट्रॉंग असते.
हा. हा.
गाई आजारी पडत नाही. शेतकऱ्याच्यात गेल्यानंतर त्यांना खर्च कुठला होत नाही. दुसरी गोष्ट, जे सडाचे मस्टडीचे वगैरे प्रमाण कमी असतं. आणि आम्ही जी गाय चांगली आणलेली आहे, भले ती एखाद्या वेतानं जास्त जरी असेल, तिसऱ्या वेताची जरी असेल, तर तिला ट्रीटमेंट कुठलं द्यायचं आहे.
हा. हा.
पंजाबच्या ट्रीटमेंटवर माझा गाढा अभ्यास आहे.
हा.
पंजाबचे लोक कशा पद्धतीनं दूध काढतात, कोणती स्टँडर्ड इंजेक्शन्स वापरतात आणि कोणत्या चांगल्या पद्धतीच्या औषधाचा वापर केल्यानंतर गाईचं दूध चांगलं निघू शकतो, याच्यावर माझा गाढा अभ्यास असल्यामुळे शेतकऱ्याला वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्ही त्या गाईचं स्टँडर्ड दूध काढू शकतो आणि मस्टॅडिस सारख्या महाभयंकर रोगापासून त्या गायीला वाचवू पण शकतो.
हा. बर बर.
मला या व्हिडिओच्या माध्यमातून अमोल सर ह्या ठिकाणी सांगायचं, तुम्ही आमच्याकडे खूप लांब येत आहे, आज मला हे सांगायचं आहे की सर, चार गोष्टी गोट्यासाठी खूप महत्वपूर्ण असतात.
हा.
जर कुणालाही आपला गोटा सक्सेस करायचा असेल तर चार गोष्टी खूप महत्वपूर्ण आहेत. त्यात एक पहिल्या नंबरची गोष्ट जी आहे ती आहे ती चारा आणि पाण्याची आहे.
हा.
चारा पाण्याचं नियोजन आपल्याला जमलं पाहिजे. तर तुम्ही म्हणाल की सर, शेतकरी सगळेच करतायत, त्यांच्या आजोबा पंजोबापासून पूर्व परंपरागत ही लोक सगळ्या पद्धतीनं चारा पाण्याचं नियोजन करत आहेत. पण मला ह्या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की चारा आणि पाण्याचं नियोजन करणं म्हणजे केवळ चारा गायला देणं असं नाही, तर चारा हा फक्त दिवसातून दोनच टाइम द्यायचा, दोनच टाइम द्यायचा. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा समज झाला की पूर्ण मुरघास दिला तर आमची गाय दुधाला खूप चांगल्या पद्धतीने उतरते. पण मी ह्या ठिकाणी असं सांगू इच्छितो की एकच टाइम तुम्ही मुरघास द्या, तिला 4 रुमेन्स आहेत, 4 पोट आहेत आणि त्या गायीची पाचक क्षमता तुम्ही बिघडवण्याचं काम करू नका. हळूहळू पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये ती चांगल्या पद्धतीने दूध देईल. चौथ्या पाचव्या वेतामध्ये तिची पाचन संस्था जर तुम्ही बिघडवून टाकली तर पुन्हा तिचे रिपीट ब्रिडिंगचे किंवा बाकीचे आजारांचे प्रमाण वाढू शकतात. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की तिला जी खायची जी देवानं जी सिस्टम दिलेली आहे, 4 पोटं दिलेली आहेत, रवंथ करण्यासाठी जी सिस्टम दिलेली आहे, तिच्यासाठी चारा तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा द्यायचा प्रयत्न करा. आणि पाणी हे 24 तास आपण दिलं पाहिजे. पाणी हे 24 तास तिच्याकडे पाहिजे. म्हणजे एक नंबरची गोष्ट आहे, चारा पाण्याचं नियोजन आपल्याला जमलं पाहिजे. चाऱ्यामध्ये वेगवेगळे चारे आपल्याला देता आले पाहिजेत. काय त्याच्यामध्ये आपल्याला समजा तुम्ही हत्ती गवत जर लावला असेल तर हत्ती गवत देऊ शकताय, त्याच पद्धतीने मुरघास देऊ शकताय, त्याच पद्धतीने सुखा चारा देऊ शकताय, त्याच पद्धतीने तुम्ही सायलेज देऊ शकताय वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे म्हणजे काही वेगळ्या वेगळ्या पिकांपासून सुद्धा सायलेज केलेले जातात, तर तेच तुम्हाला देता आले पाहिजेत. आणि पाणी 24 तास त्यांना पाहिजे. 2 नंबरची महत्वाची गोष्ट सर, गाई दाखवत दाखवत बोलूया का असंच?
हा हा.
2 नंबरची महत्वाची गोष्ट अशी आहे की सर ह्याच्यामध्ये कन्सन्ट्रेट फीड, कन्सन्ट्रेट फीड म्हणजे काय, तर कन्सन्ट्रेट फीड म्हणजे सर भरडा आणि आंबवण.
हा.
भरडा आणि आंबवण कसं पाहिजे, तर 1 लिटर दूध तयार करण्यासाठी 400 ग्राम तुम्हाला भरडा त्या गाईला सुखा ड्राय मॅटरमध्ये द्यायचा आहे. तो भिजवून तुम्ही जास्त झाला असेल तर असं समजू नका की आम्ही जास्त चारा जास्त भरडा दिलेला आहे. 1 लिटर दूध काढण्यासाठी 400 ग्राम तुम्हाला खाद्य द्यायचं आहे, पशुखाद्य द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं सर त्या गाईला कसं आहे की कन्सन्ट्रेट फीड हा जो आपण देणार आहे त्याच्यामध्ये सर वेगळे वेगळे कन्सन्ट्रेट फीड पाहिजेत. मग तुम्ही त्याच्यामध्ये जर सोयाबीन 20 किलो, मक्का 40 किलो आणि गहू 40 किलो जर अशा पद्धतीचं संमिश्र पशुखाद्य जर दिलं तर गाईचं दूध पण वाढेल, गाईचं फॅट पण चांगलं होईल आणि गाय सिस्टमनं तुम्हाला टिकून दूध देणार आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरला जी महत्वाची गोष्ट येते ते असते सर तिच्यासाठी लागणारं फीड सप्लिमेंट. फीड सप्लिमेंट म्हणजे काय, कॅल्शियम आहे, चिलेटेड मिनरल मिक्सचर्स आहेत, ईस्ट कल्चर आहे, प्रोटीन पावडर्स आहेत, त्याच पद्धतीने टॉक्झिन बाइंडर आहे, बायपास फॅट आहे आणि त्याच्यानंतर महत्वाचं व्हिटॅमिन एच आहे. ह्या गोष्टी कुठल्या देता याव्यात ह्याची पण माहिती असणं गरजेचं आहे. कारण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, महत्वाची सगळ्यात गोष्ट आहे, मॅनकाइंड ही कंपनी आहे ज्याचे ब्रँड अँबॅसेडर अमिताभ बच्चन आहे आणि ह्या वेळेला वर्ल्ड कप झाला त्यावेळेस अनेक लोकांना त्यांनी घेऊन ब्रँड अँबॅसेडर बनवलं होतं, कारण कंपनी हे ह्यांची जवळपास 100हून अधिक देशामध्ये काम करते. तर ह्या कंपनीमध्ये सुद्धा मला सांगताना शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी दुःख होतंय की 60% रॉ मटेरियल हे चायनावरून येत. एवढ्या मोठ्या नामांकित देशातल्या विदेशातल्या गाजलेल्या कंपनीमध्ये 60% रॉ मटेरियल हे चायनामधून आणलं जातं, म्हणजे त्या औषधाचा फॉर्म कमी असतो, ते स्वस्त मिळतं आणि एजंट लोकांना किंवा बाकीच्या MR लोकांना किंवा मेडिकलच्या लोकांना किंवा अजून काय स्टॉकिस्ट लोकांना ह्याच्यामध्ये कमिशन्स मिळावेत म्हणून त्याचा रेट फुगवला जातो आणि ओरिजिनल औषध आपल्यापर्यंत व्यवस्थित येत नाही. मला कुठल्याही कंपनीच्या विरोधात बोलायचं नाही, पण मला एवढं नक्की सांगायचं की पंजाबमध्ये आणि गुजरातमध्ये काही अशा कंपन्या आहेत की तिथे इंडियन फॉर्मवर महागड्या फॉर्मवर औषध तयार करून सुद्धा ह्या कंपन्यांपेक्षा स्वस्त दरामध्ये ती औषधं दिली जातात. तर त्या औषधापासून पहिल्या वेताला 52-52 लिटर दूध देणाऱ्या कालवडी मी बघितलेल्या आहेत पंजाबमध्ये, 50-50 लिटर दूध देणाऱ्या कालवडी मी बघितलेल्या आहेत बेंगलोरमध्ये. तर तशा स्टँडर्ड औषधांचा, स्टँडर्ड ह्या गोष्टींचा फॉर्म आपल्या लक्षात आला पाहिजे. 4 नंबरला सगळ्यात महत्वाची गोष्ट येते सर इंजेक्शन फॉर्म मधल्या गोष्टी. आता तुम्ही म्हणाल की इंजेक्शनमुळे असा काय विशेष फरक पडणार आहे, तर त्याचं पण उदाहरण मी सांगतो की एका इंजेक्शनमुळे आपण आज कोरोनामध्ये सगळ्यांनी जे क्वारंटाईन करून घेतलं होतं, आपल्याला कोंडून घेतलं होतं, ते कोविडशिल्डच्या एका इंजेक्शनमुळे आपल्या महाराष्ट्रातच बनलं, डॉक्टर सायरस पुनावालांच्या कंपनीमध्ये, सिरम कंपनीमध्ये, आणि त्या कंपनीतल्या औषधापासून इंजेक्शन पासून लोक पुन्हा स्वच्छंद फिरायला लागली. कोरोनाला आपल्याला आटोक्यात आणता आलं. ही जी महाभयंकर अशा पद्धतीची देशावर, वेगळ्या वेगळ्या देशावर आलेली जी संकट होती ते आपण एका इंजेक्शनमुळे वाचू शकलो. प्लेगच्या साथीपासून इंजेक्शनमुळे वाचू शकलो, पोलिओच्या काय थेंबांपासून पोलिओपासून वाचू शकलो. तसंच जर्मनीमध्ये स्टँडर्ड ब्रीडच्या जर गायी तुम्ही बघितल्या तर 70-75 लिटर दूध देतात आणि 20 लिटर दूध देणारी गाय त्या ठिकाणी भाकड समजली जाते त्या देशामध्ये. मग आमच्याकडे 20 लिटर दूध देणारी गाय आमचा शेतकरी पोसतो आणि आमच्या शेतकऱ्याला तेवढा आर्थिक नफा त्या गायीपासून होत नाही. त्यामुळे मला निश्चितच सांगायचं की ब्रीडवर काम करावं आणि चांगल्या औषधांचा चांगल्या गोळीपेंडाचा किंवा चांगल्या पशुखाद्याचा जर तुम्ही वापर केला तर तुमचा गोठा यशस्वी होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. ब्रीड आणि फीड ह्या दोन अत्यंत महत्वपूर्ण गोष्टी आहेत. ही शेवटची गाय जी आहे सर, ह्या गायचं वैशिष्ट्य असं आहे की 30 लिटर मिल्किंग कॅपॅसिटी आहे. कोट्याला गाय खूप मोठी आहे. व्हिडिओ जरा थोडासा गोट्याची साईज कमी असल्यामुळं आपणाला व्हिडिओ एवढा फुल गायचा कव्हर करता येत नाही, पण ही गाय 3 आठवडे कच्ची आहे. काळी सड आहेत. विशेष मी जास्त करून काळी सड आणण्याचा प्रयत्न करतो. या दोन्हीकडच्या शिरा ज्या गायला आहेत ती मिल्किंग कॅपॅसिटी चांगली असणारी गाय असते.
हिचा दर सर काय लावलाय?
हिचा दर सर 1,50,000 रुपये.
1,50,000. सर्वसाधारण किमती म्हणजे महाराष्ट्रात तुमच्याकडे बऱ्यापैकी किमती व्यवस्थित आहेत.
हो सर.
व्यवस्थित म्हणण्यापेक्षा अगदी व्यवस्थितच म्हणतायत ह्या.
त्याचं पण एक उत्तर देतो सर.
हा हा
मी बेंगलोरला गाई आणण्यासाठी जातो किंवा माझे काही स्नेही तिथून गाई आणतात आणि मग आम्ही मिळून विकतो.
हा.
तर सर मी गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध सांगोला ह्या बाजाराला व्हिजिट केली होती.
बर बर
काही लोकांनी मला बघितलं सुद्धा असेल. सांगोल्यामध्ये ज्यावेळेस मी गेलो सर, त्यावेळेस इतके प्रचंड दर त्या ठिकाणी गायांचे बघायला मिळाले. कुठलीच गाय 1.50, 1.60, 1.70, 1.80, 1.90च्या आधी आत सांगितली जात नव्हती. शेतकऱ्यांच्या गाई व्यापाऱ्यांच्याकडनं घेतल्या जात होत्या आणि प्रचंड दरांनी त्या विकल्या पण जात होत्या.
बर.
आम्ही बराचसा प्रयत्न केला गायांचे रेट काय कमी होतात का बघण्याचा. गाय घ्यायच्या तर आम्हाला नव्हत्या, परंतु गायीचा रेट कमी होतोय का बघण्याचा प्रयत्न केला. परंतु सर दुर्दैव असं आहे की 20-21 लिटर दूध देणारी जी गाय होती तिचे सुद्धा दर 1,30,000 1,40,000 रुपये होते. आता 1,50,000 रुपये दर हा ऐकताना तुम्हाला थोडासा जास्त वाटतो, परंतु हा
त्या तुलनेत नाही नाही जास्त वाटतो. का वाटतो? माणूस दुधाचा विचार करत नाही. दूध 30 लिटर देते 1,50,000 आणि 20 लिटर देणार 1,30,000, फरक काय?
बरोबर बरोबर बरोबर. फरक एवढाच आहे की एक तर दूध मी म्हणतो की त्या गाई एवढंच दिलं आमच्या गायीनं तरी पण वावगं नाही, पण दूध टिकवून देणार आहे.
हा हा
ब्रीड तुम्हाला कधी पण सक्सेस करणार आहे. जेवढं स्वस्त तेवढं महाग असतं. काही लोकांनी स्वस्त गाय आणल्या, परंतु त्या गायींच्यावर प्रचंड प्रमाणात त्यांना खर्च करावा लागला.
हा. खर्च करावा.
त्या गायीने दूध पुन्हा लवकर कमी केलं, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत, शेतकरी घाबरलेले आहेत. परंतु शेतकऱ्यांनी जर ब्रीडिंगवर काम केलं तर घाबरण्याची कुठलीच गरज
बर सर, सगळ्यात महत्वाचं गोट्यातली जी 1 नंबरची गाय आणि हा ही 3 नंबरची कालवड, सॉरी 4 नंबरची कालवड इकडून.
नाही. तिला आपण बाहेर घेऊया. आता सर तुम्ही बघू शकताय, आता ह्या सगळ्या गायी बसल्या, तुम्ही व्हिडिओ काढण्याइतपतच त्या उठल्या होत्या, त्याच्या आधी पण त्या बसत होत्या, कारण अजून त्या प्रवासाने लांब न आलेल्या आहेत, अजून त्यांना थोडस थकवा आहे त्यांच्या शरीरामध्ये, त्यामुळे थोडा वेळ लागणार आहे त्यांना सेट व्हायला.
हा हो हो हो. बॉडी पेन आहे. हा.
आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत सेट होतील.
बर.